राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉग स्वागत करतो. मित्रांनो, आता मी निघालोय राशीनला. चला मी मित्रांनो तुम्हाला तिकडे गेल्यास भेटतो. मित्रांनो, राशीनला पोहोचलो, एक दीड तास झाला. जेवण वगैरे केलेले आहे. हे बघा, आपलं वरती वीट आणि डस्ट चढून झालेले आणि आपली लिफ्ट. आणि आपल्या इथलं बरंचसं काम उरकं झालेलं आहे. आता टेरेस राहिले आणि हे राहिले, चौथा फ्लोअर एक राहिलेला आहे फक्त. बाकी तरी उरकत आलेलं आहे. तर आता आपण खाली जाऊया. मित्रांनो, आता साईडवरून निघाले. बघा, साईड चाललोय पण घरी. मित्रांनो, आता मी बघा आज राशनला गेलो होतो, यात आता थांबलोय बघा. त्या रसून तेवढा काकांना आपला व्हिडिओ काढला, ते दाखवतोय बघा ब्लॉग मधला. आम्ही चाललो होतो माघारी, थांबलो होतो, म्हणलं रस घेऊन जाव. चला आता आपण निघूया. काका, येऊ का हो?
धन्यवाद, धन्यवाद, या.
आता घरी आलोय. हे बघा, इकडे पारतोय बघा. ए शिंदीवाली, ए शिंदीवाली, कशी लाजती बघा. कशी करते बघू. हा? हा? मित्रांनो, आता मी आणि पार्थवी खाली चाललोय सांबार मसाला आणायला. आज इडलीचा बेत आहे. तुम्ही बघितलं मग अशा डोसा बनवले. प्रॉपर ब्लॉग मध्ये बनवून दाखवणार आहे इडलीची प्रोसेस एकदा टाइम भेटल्यावरती. चला आता आपण जाऊया. पार्थो, कुठं चाललो आपण?
मित्रांनो, बघ, सांबार मसाला घेतला, आता चाललोय. हे आई रडायला लागली होती, तिला गाडी यायचं म्हणून. का रडली का तू? का रडली? का रडली? गाडी कुठे आहे? गाडी दिसली का? गाडी गेली गाडी. चला आता आपण जाऊया. मित्रांनो, इडली ते भांड भरायचं चाललंय, आता इडली बनवायचं चाललंय. त्या रोज तर आपलं आपण काम करूया.
अयो, काय गेली म्हणा तुझ्याकडं.
मित्रांनो, मी आता जेवाय आलो. ते पार ते बघ कशी खेळत बसली कोपऱ्यात एकाच. बघा कशी खेळत बसली. चिमटे घेतले आणि ते हातीच्या सोंड्याला लावते या. बघ कसं करते. बाबू काय करताय? अं? बाय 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 करते मला वय. जाऊ वय मी. ओयो जाऊ वय. मित्रांनो, हे बघा इडली खायला घेतली आता.
तुमचं सांबार
पार्थ नुसते इकडून तिकडून इकडून तिकडून लावलंय तिने.
नको नको नको.
नको.
नको, हाय हाय.
बघ इडली, हो, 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 पिलो इडली बघ.
बस काय फार ओढणे माझ्या ओढण्याने आईची ओढणी द्या.
मला ते पाचशे आहे ना, दुसरं ठेवून द्यायचं है ना.
हे बघा हे काय चाललंय,
हा, लागेल तेवढं काढ, लागेल तेवढं काढ. ही दे, ही दे, ही दे, ही दे. बाबांना देऊ आता हे एवढे.
नुसताच गोंधळ इकडून तिकडून.
हा. हे बाबांना द्या, आपल्या मोठ्या बाबांना द्या.
पुढं बघून जा.
जाऊ देऊ द्या मोठ्या बाबांना.
मित्रांनो, आम्ही चाललोय नितीनकडं. आमचा थोडासा प्लॅन बनलाय काहीतरी वेगळा, त्यामुळे चाललोय मी. बघू काय विषय होतोय. मित्रांनो, आता नितीन बरं आलोय दूध प्यायला.
मला चार पार्सल होईल ना?
ते 4 पार्सल नाही का?
मग नियोजन पण.
दूध पिऊन झाले, आता एवढे पार्सल घेऊन चाललोय घरी 2-3, बाकीचा नितीन घरी घेऊन चाललाय. सगळे संपले.
क्वालिटी असल्यावर संपतेच आहे का नाही? मित्रांनो बघा, इथं घरी दूध पार्सल घेऊन आलो. इथं पप्पा पिते, तिथं वहिनी पिते, मम्मी पितच आहे आता तसे.
थांब थांब, गरम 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 थांब जरा, तू दे.
पार्थ विरल पण पाहिजे. सकाळी खाता खाता तिथनं उठून येतो, उभा राहिली. बघा इकडे बघ.
थांब, हळू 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 हळू. हळू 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 पे पे, हळू पे, हळू. छान आहे का? छान आहे, तुला आवडलं? थांब, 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 फोड घे.
चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मला लाईक चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल फॉलो करा.
छान आहे का पिलू?
धन्यवाद. शुभरात्री.